आंबेगाव विधानसभा मतदारसंघात आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पक्षाचं अधिकृत तिकीट जाहीर होण्या अगोदरच जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, जे उद्योजक आहेत, पुणे मुंबई येथे छानपैकी बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये काम केलेलं नाव आहे, तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
जर रमेश शेठ येवले नेमक्यांचा जीवन प्रवास कसा आहे थोडा पहिला उलगडू, मग नंतर राजकीय भाष्य करू आपण. तर शेठ, नेमकं तुम्ही सुरुवात म्हणजे तुमचं गाव कुठलं किंवा जिल्हा परिषद शाळा कुठं झाली आणि नंतर तुम्ही पुण्यामध्ये कसे स्थायिक झाला किंवा काय?
नमस्कार, मी रमेश येवले. माझं गाव गंगापूर खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि लहानपणापासूनच आमच्या गावात शाळेची एवढी चांगली सोय नसल्यामुळे मी लहानपणापासूनच चुलत्यांकडे म्हणजे पुण्यामध्ये शिक्षणासाठी होतो. आणि जेव्हा मी दहावी शिक्षण पूर्ण केलं, अकरावीला मी बी आर घोलप कॉलेजला होतो.
हां.
त्यानंतर मी टाटा मोटरमध्ये फुल टाईम अप्रेंटिस केली. त्यानंतर मी टाटामध्ये परमनंट झालो. तो जॉब सोडला व्यवसायासाठी. दोन तीन प्रकारचे व्यावसायिक डिग्र्या घेतल्या, पण त्या पार्ट टाईम घेतल्यात. त्यामुळं मी आता ह्या सगळं करून नंतर मी दोन हजार बारापासून सिव्हिल लाईन क्षेत्रामध्ये आता कार्यरत आहे.
तर सध्या पुण्या मुंबईला तुमचं काय काम काय, म्हणजे स्वतःची बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आहे का, एजन्सी आहे किंवा काय, कशा पद्धतीने विस्तार केला तुम्ही?
सर, एवढंच सांगू शकतो की मी बांधकाम व्यवसायात आहे, मेडिकल व्यवसायात आहे, मी एंटरटेनमेंटच्या व्यवसायात आहे, अजून तीन चार वर्षात मी आहे.
म्हणजे जर यांनी सांगितलं म्हणजे तीन चार व्यवसाय आहे, पण तुम्ही नेमकं आता राजकीय याच्यात कसे वळाले, नेमकं कारण काय राजकारणात? म्हणजे आंबेगाव विधानसभा मतदारसंघात तुम्ही आता चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालाय, सगळीकडे फिरताय, लोकांमध्ये तुमच्या नावाची चर्चा आहे, तर नेमकं म्हणजे तुम्ही राजकारणात कसे आले किंवा काय कारण काय वाटलं?
राजकारणाचं कारण असं आहे की आता जो काय पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चुथडा चुथडा झाला आहे, त्या चुथड्यानंतर आपल्या तालुक्यात मला माझ्या वाट म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे असेल किंवा माझ्या विवेकबुद्धीला पटणारे न पटणारे दोन्ही चेहरे रिंगणामध्ये आहेत.
हा.
आणि मग तेव्हा असं मी विचार केला की अरे मग असं का की बाबा ह्याच पक्षाने किंवा ह्याच पक्षाच्या माणसांनी कधी ते इकडे असतील किंवा तिकडे असतील, कधी काय असतील, अशा लोकांनीच उमेदवारी केली पाहिजे का?
हम्म.
आंबेगाव तालुक्यात दुसरं कोणी नाही होऊ शकत का? बरं, ह्यात हे करताना माझा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की आंबेगाव तालुका हा गरीब लोकांचा, शेतकऱ्यांचा, आदिवासीचा तालुका आहे आणि याचं नेतृत्व करणारा हा कायम एक धुतल्या तांदळासारखा चर म्हणजे चरित्र दक्ष आणि स्वच्छ चारित्र्य माणूस पाहिजे.
स्वच्छ.
असा माणूस आपल्या तालुक्यात उभा राहिला पाहिजे. आणि मला असं मला तरी वाटतं की मी जे काही कामं करतो हे चांगली करतो. दा समाजकार्यात मी बरेच सोळा वर्ष समाजकार्य करतो. ह्या समाजकार्याला कुठेतरी एक ताकद मिळाली, राजकीय ताकद मिळाली, एक आपली शासकीय ताकद मिळाली. हे समाजकार्य, समाजकारणातून राजकारण खूप मोठ्या प्रमाणात मला करता येईल, म्हणून मी राजकारणात आलो.
तुम्ही सांगितलं तर राजकारणात आले किंवा जो राजकारणाचा गॅप आहे किंवा अभाव आहे काही ठिकाणी तुम्हाला जाणवला तर त्या दृष्टीने तो भरून काढण्यासाठी आले. परंतु सध्या महाविकास आघाडीला चांगले दिवस आहेत अशी चर्चा राज्यात आहे, तर तुम्ही कोणत्या पक्षाकडे उमेदवारी मागितली, मूळ तुमचा कुठला पक्ष आहे?
तसं मी आजपर्यंत चाळीस वर्षापर्यंत कोणत्याही पक्षाचा सभासद नव्हतो किंवा कुठल्याही कार्यकर्ता नाही किंवा कुठल्याही माझ्याकडे पद नव्हतं. पण आता आता मी फक्त फॉर्म भरून दिलेला आहे शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये. अजून तो फॉर्म ॲक्सेप्ट झाला आहे का नाही झाला आहे मला काही माहीत नाही आहे. तसेच उमेदवारीचा अर्ज देखील मी त्यांच्या पक्षाकडे केला आहे, पण तो त्यांनी ग्राह्य केला आहे का नाही केला आहे मला काही माही माहिती नाही आहे. अशी कोणतीही मला अजून त्यांच्याकडनं फोन किंवा सूचना मला मिळाली नाही आहे. तरी मी महाविकास आघाडीकडेच इच्छुक आहे आणि माझ्या परीने मी माझे पूर्णपणे प्रयत्न करत आहे की उमेदवारी मिळावी आणि मी त्या मिळाली तर मी त्याला पूर्णपणे न्याय देऊन तालुक्यात बदल नक्कीच घडवून आणू.
आता महाविकास आघाडीकडे दोन तीन चेहरे आहेत, एक देवदत्त निकम आहे, एक सुरेश भाऊ बोर आहे किंवा आता तुम्ही स्वतः आहे. तर याच्यामध्ये नेमकं आता हे सांगड कशी घालायची? जागा तर एक आहे आणि उमेदवार तीन चार आहेत, नेमकं काय मत आहे?
आता हे पक्ष सारसार विचार करेल प्रत्येकाची प्रत्येक म्हणजे माझं एकच म्हणणं आहे की पक्षाने कुणाला उमेदवार हवी, फक्त तो उमेदवार निवडून यायचा कॅपेबल असावा, त्याची सामाजिक आणि राजकीय जी काय छबी आहे ती क्लीन असावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे का जो उमेदवार देईल त्याचं काम करणार, काय मत आहे तुमचं?
उमेदवार जर चांगला, मी कायम तुम्हाला तेच सांगतो, ज्याची सामाजिक आणि राजकीय छबी क्लीन आहे असा उमेदवार दिला तर मी नक्कीच त्यांचं काम करणार.
क्लीन आहे, काम करणार. आणि जर दुर्दैवाने तसे उमेदवार मिळाले नाही तर पुढचं पाऊल काय असेल
पुढचं पाऊल असेल की नक्कीच मला माझे जे काही सहकारी मित्र आहे की जे माझ्यासाठी अहोरात्र कष्ट करतात या सर्वांचा मला विचार घेऊन त्या पुढची रणनीती आम्ही तेव्हा ठरवू.
तेव्हा ठरवू. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तर दिले. आता बघा, तुम्ही याला वणीला समजा वणीला सप्त सप्तशृंगीला देवीला बऱ्याच महिला घेऊन गेला आणि बऱ्याच गावांनी तुमच्या नावाची आता चर्चा आहे, महिला भगिनी खुश आहे, कारण आतापर्यंत देव देवदर्शन करण्याची इच्छा अनेक अनेक महिलांनी व्यक्त केली, पण घेऊन जाणारा कोण नव्हतं किंवा आर्थिक प्रॉब्लेम असेल किंवा आता नवरात्रात देवीला फार महत्व आहे, तर तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण केली, काय नेमकं तुम्हाला समाधान काय वाटतं?
हो, समाधान एकच आहे की आपल्या पूर्ण जगाची जननी, जगतजननी ही सगळी आदिमाया शक्ती म्हणजे आपली महिला.
महिला
ती एकदा महिला ही आपल्या मुली रूपात असते, आपल्या स्त्री आई रूपात असते, आपल्या पत्नी रूपात असते, आपल्या बहीण रूपात असते आणि नंतर ते आपल्या मुलीच्या रूपात आपल्या घरात येते. त्यांची सेवा येन केन प्रकारे आपण सेवा केली पाहिजे. मग ते आपल्या घरातील असेल तरच नाही, ते आपल्या तालुक्यात असेल, आपल्या देशातील असेल. आपण लहानपणापासून आपण एक शपथ घेतो की सर्व महिला माझ्या काय भगिनी आहेत आणि हाच माझ्या डोक्यात पूर्णपणे पहिल्यापासून आहे की जेवढ्या काही माझ्या भगिनी आहेत ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल दुर्बल आहेत, ज्यांना कुठे जायचं आहे पण जाऊ शकत नसेल, तर माझ्या कमाईतला काहीतरी हिस्सा जो मी समाजकार्यात देतो हे सुद्धा समाजकार्यच आहे आणि या भावनेने मी त्यांची मदत करतो.
भगिनी. तर बऱ्याच महिला भगिनी मला भेटल्या, समजा तुम्ही देव तीर्थयात्रा करून आल्याच्या नंतर खूप त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान वाटलं, हे सुद्धा फार महत्वाचं आहे, कारण अनेक महिलांना जायची इच्छा असते, आर्थिक प्रॉब्लेम असतो किंवा घेऊन जाणारा कोण नाही. काही महिलांकडे पैसे आहेत पण घेऊन जाणारा कोण नाही, परंतु तुम्ही मात्र त्यांना घेऊन गेला. आतापर्यंत तालुक्यामध्ये म्हणजे या पूर्व काळात समजा लोकसभा असेल, विधानसभा असेल, असं कोणीही तीर्थयात्रा केली नाही, त्याच्यामुळे महिला भगिनीमध्ये तुमच्याबाबत समाधान आहे आणि महिला भगिनीने बोलून दाखवले त्या पद्धतीने अनेक चॅनलला सुद्धा त्यांनी मुलाखती स्वतः दिल्या आहे, म्हणजे खूप चांगलं आहे.
हो, स्वतः दिलं.
आता नेमकं समोर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे ताकदवान उमेदवार आहे, तर त्यांच्याबाबत तुमचं काय मत आहे?
आदरणीय साहेबांनी पस्तीस वर्ष आता आपल्या आंबेगाव तालुक्यावर एक हाती एक हाती सत्ता केली. ह्या सत्तेमध्ये जो विकास पस्तीस वर्षात बारामतीचा झाला
हं,
तो विकास आपल्या तालुक्याचा का झाला नाही, त्याच्यामागं काय होतं?
हं, हं.
साहेबांकडून राहिलंय, दुर्लक्षित झालंय का कुठल्या गोष्टी राहिलंय? पण ज्या काही दुर्लक्षित बाबी, ज्या काही दुर्लक्षित विकास माझ्या तालुक्याचा रखडला आहे तो मला शंभर टक्के पूर्ण करायचा आहे. आणि आपल्या तालुक्याला, आपल्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त मोठं म्हणजे ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर, याचा परिपूर्ण विकास करून याचा परिपूर्ण विकास करून जसे लोक महाकाला जातात तशी लोक ही भीमाशंकर आली पाहिजेत. तिथला तीर्थक्षेत्राचा विकास झाला तर आपल्याला रोजगाराची संधी इथं तयार होतील.
हं, हं.
इथल्या ज्या काय तयार होणारा जो काय भाजीपाला आहे, फळभाज्या आहेत, यांच्यावरचे प्रक्रिया करणारे उद्योग जर आपल्या तालुक्यात झाले तर आपल्याला रोजगाराचा प्रश्न सुटेल. हिरडा आदिवासी समाजात खूप मोठा प्रश्न, हिरडा आणि त्याचा दर हा जर त्यांच्याच तालुक्यात त्यांच्याच घराशेजारी दोन दोन छोटे छोटे कारखाने त्यांना आपण काढून दिले तर त्यांच्या हाताला रोजगारही मिळेल आणि त्यांचा जो हिरड्याचा जो दर आहे हा प्रश्न सुटून जाईल.
बरं.
आजही त्यांच्या धरण उशाला असून त्यांना पाणी नाही आहे. मी काय सांगतो की भौगोलिकदृष्ट्या जे शक्य नाही ते थोडं बाजूला ठेवलं, पण जे शक्य आहे की त्यांना पा उपसा करून पाणी त्याच्या घरापर्यंत देणं, त्या तरी गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणजे एखादी मोठी गोष्ट होत नाही म्हणून थांबण्यापेक्षा त्यातली वीस तीस टक्के गोष्ट शक्य असेल तर ती करा.
हं.
म्हणजे एखाद्याला भूक लागली आहे, तुम्ही त्याला पूर्ण देव जेवण देऊ शकत नसाल, पण तुमच्या ताटातली चतकोर भाकर त्याला द्या, त्याचाही पोट भराल, तुमचाही भरेल. माणूस समाधानी आणि सुखी राहिला पाहिजे, एवढं एकच माझं मत आहे.
म्हणजे खूप चांगलं तुमचं विजन आहे. भविष्यात समजा आता आमदारकीची आता विधानसभा दोन तीन दिवसात त्याचं आचारसंहिता लागेल, पण तुम्ही काय मॅप केलाय का तालुक्याच्या विकासाचं विजन बाबत काय आहे तुमचं?
तालुक्याच्या विकासासाठी प्रत्येक जिल्हा परिषद, प्रत्येक पंचायत समिती गटाच्या समस्या मी जाणून घेतल्यात, त्याचं पूर्ण अवलोकन केलंय, त्याच्यावर अभ्यास केलाय आणि ह्या प्रत्येक घट म्हणजे प्रत्येक गटासाठी, प्रत्येक घटकासाठी माझ्याकडे त्यांच्या समस्याचं वेगळं उत्तर आहे. म्हणजे विकासाची ब्लू प्रिंट माझ्याकडे तयार आहे. त्या ठिकाणी खूप मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. ज्याला जी गरज आहे ते मला त्याला द्यायचे, ज्याला जी गरज नाही आहे ते देऊन गाजावाजा करायचं नाही आहे. जी गरज आहे त्याला ते दिलं पाहिजे, कारण जर आज माणसाला तहान लागते त्याला पाणी दिलं पाहिजे, भूक लागते त्याला जेवण दिलं पाहिजे, ज्याला निवारा नाही त्याला निवारा दिला पाहिजे. या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत, ज्याच्यामुळे माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या शिरूर गावातील जे काही एकोणतीस गाव आपल्याकडे आहेत या सर्वमध्ये जे काही माझे समाज बांधव आहेत, जे काही माझे मतदार आहेत, जे काही जनता आहे ती सुखी राहिली पाहिजे, एवढं एकच मत आहे माझं.
एकंदर आता आंबेगाव विधानसभा मतदारसंघ संपूर्ण तुम्ही पाया करून घातला, म्हणजे संपूर्ण दौरा केला, तर तुम्हाला लोकांच्या काय समस्या काय जाणवल्या जास्तीत जास्त, नेमकं काय प्रॉब्लेम?
लोकांच्या समस्या एकच आहेत की आमच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. दर पाच वर्षाने तुमच्या त्या दोन कलमोडी, महासाकांत ह्या ज्या गोष्टी आहेत यांचे दरवेळी बोर्ड लागतात आणि त्या बोर्डवर मोठं गाजर असतं, ते गाजर लोक बघतात, आज खायला मिळेल उद्या खायला मिळेल या अपेक्षेने मतदान करतात, पण ते गाजर काय आजपर्यंत त्यांना मिळालं नाही, फक्त मिळाले विकासाचं गाजर.
गणमोडी माणसं.
आणि ते गाजर त्यांना नको आहे, त्यांना विकास पाहिजे आणि तो विकास त्यांना रोज जात रोजच्या अडचणी दूर करणार असेल असा त्यांना शाश्वत विकास पाहिजे.
मग आता तुम्ही त्यांना विकासाचं गाजर असं म्हणता किंवा काय, मग तुम्ही कोणाला काय अशी आश्वासन दिली का विकास मी करणार आहे, ही मी पूर्तता करणार आहे, मग काय मत आहे?
सर, आतापर्यंत मी ज्यांना जी आश्वासन दिली ती मी तात्काळ पूर्ण केली, तर ती माझ्या स्वतःच्या पैशातून पूर्ण करतो. मला त्यासाठी सरकारच्या पैशाची आवश्यकता नाही, कारण त्यांच्या गरजाच खूप छोट्या आहेत.
हा.
आपल्याला सरकारचा पैसा जो आहे तो त्यांना एक्स्ट्राच्या सेवा सुविधा द्यायच्या आहेत, पण ज्या त्यांच्या दैनंदिन गरजा आहेत, ज्या त्यांच्या असुविधा आहेत, त्या देण्यासाठी खूप छोट्या गरजा आहेत. ह्या राहिल्या कशा? हा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडला आहे की फिरताना अंगणवाडीमध्ये फॅन नाही, ट्यूबलाईट नाही. तुम्ही अंगणवाडी बांधताय, त्याला फॅन नाही, ट्यूबलाईट नाही. तुम्ही लोकांना समाज समाज मंदिर बांधून दिले, त्याला कलर नाही, समाज मंदिर गळतंय. तुम्ही लोकांना जाताय, तुम्ही ताडपत्र देताय, पण तुम्ही ताडपत्र देण्यापेक्षा अरे तुम्ही त्यांना बघा ना, त्यांच्या घराला पत्रे नाहीत, पत्रे द्या. ज्यांना जी गरज आहे त्यांना ते द्या, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि ते देण्यासाठीच हा सर्व अट्टाहास चालू आहे.
म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्तर दिलं. म्हणजे तुम्ही तालुक्यात जो दौरा करताय तर समस्यांचा डोंगर आहे, महापूर आहे असं म्हटलं तरी चालेल.
हो,
मग आता ह्या महापूर किंवा लोकांच्या अपेक्षा तर वाढत चाललेल्या आहेत आणि स्वतः मंत्री जवळजवळ तीस पस्तीस वर्ष राजकारणात आहेत वळसे पाटील, त्यांनी विकासाची काही महत्वाची कामं केली आहेत हे सुद्धा नाकारता येत नाही. परंतु अजून त्यांनी काय करायला पाहिजे होतं नेमकं, तिथं काय त्यांची मिसअंडरस्टँडिंग होते का नेमकं काय चुकतं त्यांचं?
मला तर वाटतंय कसं होतं की साहेबांनी नव्वदच्या दशकामध्ये आपल्या तालुक्यात सूत्र हातात घेतले, तेव्हा साहेबांचं वय होतं आणि प्रत्येक जनरेशनला त्यांच्या विचाराचे एक गॅप असतं. तर ह्या जनरेशन गॅपसाठी प्रत्येकाने म्हणजे कुणीही ठराविक कालावधीनंतर आपल्या हातातली सत्ता हे पुढच्या म्हणजे आपल्या घरातल्या पुढच्या पिढीला नाही तर आपल्या तालुक्यातल्या सक्षम नेतृत्वाला ती पुढं दिली पाहिजे. त्याच्या त्या प्रत्येकाला नेतृत्वाची संधी दिली पाहिजे. प्रत्येकाच्या नेतृत्वामध्ये बरेचसे बदल असतात आणि त्या बदलाप्रमाणे जर हे राजकारण होत गेलं तर प्रत्येकाला संधी मिळते आणि संधी मिळाल्याशिवाय कुणीही त्याचं सोनं करू शकत नाही. त्यामुळे आपल्या तालुक्यात संधी कुणाला दिली गेली नाही, त्यामुळे वैचारिकतेचा, प्रगल्भतेचा खूप अभाव, खूप मोठा अभाव आपल्याला दिसतोय मला. आणि सगळ्यात मोठं म्हणजे काय, एक हाय सत्ता ठेवण्याच्या उद्देशाने जे काय दडपशाही, जे काय अदृश्यशक्ती, जी भीती आहे प्रत्येकाला आहे, आज तुम्हालाही आहे. तुम्ही जर माझ्याकडनं काहीतरी सनसनाटी बातमी घेतली पण तुम्ही छापू शकत नाही, मला माहिती आहे. माझ्या खूप काही इंटरव्ह्यू कटछट करून छापल्या गेल्यात, दाखवल्या गेल्यात. ही जी भीती आहे ना, ही भीती सांग प्रत्येकाला बोलायचा, व्यक्त व्हायचा, अडचणी मांडण्याचा आणि अडचणी उत्तर मागण्याचा संविधान दिलेला अधिकार आहे.
लोकशाही.
आणि तो अधिकार जर कोणी दाबत असेल तर मी सांगतो, मी भारत स्वतंत्र स्वतंत्र भारतात राहतो, अठ्ठ्याहत्तर वर्ष आले आणि माझा अधिकार माझ्यापासून कुणीही हिरावू घेऊ शकत नाही. आणि जोपर्यंत ह्या सर्व माणसांची जाणीव होत नाही तोपर्यंत माझा लढा असाच चालू आहे.
आता महाविकास आघाडीतून इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त आहे, समजा तीन किंवा चार पाच असेल आंबेगाव विधानसभा, मग तुम्ही एकत्र फिरत का नाही किंवा काय तसा प्रस्ताव दिला का कोणी तुम्हाला?
मला तर कोणी दिला नाही, पण मी सगळ्यांना दिला आहे.
हा,
मला तर कोणी दिला नाहीये, पण मी सगळ्यांना दिला आहे. पण माहीत नाही कोणी काय येत नाही बरोबर. मला त्याचे काही कारण आजपर्यंत कळालं नाही, पण मी सगळ्यांना सांगतो, शेवट जर पक्ष देईल, आघाडी देईल, तो निवड तो माणूस आपण त्याचं काम करायचं, पण आपण एकत्र फिरायला पाहिजे. आपापल्यामध्ये कुठल्या प्रकारचे मतभेद किंवा आपापल्यामध्ये फुटतूट दिसायला नाही पाहिजे. नाहीतर ज्याप्रमाणे एका सभेत मला लोकांनी सांगितलं, मी काही त्या सभेचं क्लिप ऐकली नाही, की साहेबांनी सांगितलं होतं एका सभेमध्ये की कुणाला तरी उद्देशून बोलले होते की आजपर्यंत सगळे उमेदवार आम्हीच तुम्हाला पुरवलेत.
पुरवलेत. हा हा,
मग अशा काही गोष्टी असतील का म्हणतोय घाबरत नसतील, कारण की बघा माझा विचार स्वच्छ आहे, माझं टार्गेट स्वच्छ आहे आणि माझं व्हिजन सुद्धा स्वच्छ आहे. त्यामुळे याच्यामध्ये मला काही कोणी पुरवायची गरज नाही आणि काही नाही. आणि आजपर्यंत ज्यांना पुरवले त्यांनी कोणाला दिलं नाही, पण मी लोकांना देतोय, याचा अर्थ मला कोणी पुरवलं नाही, हे छोटंसं उत्तर आहे.
उत्तर म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे केलेलं आहे, उत्तरं दिलेली आहेत. आता एक एक दोनच प्रश्न आहे फक्त. आता तालुक्यामध्ये आता सध्या शेतकऱ्यांचा बिबट्याचा प्रश्न आहे किंवा सर्पदंशाचे प्रमाण सुद्धा वाढले किंवा विजेचे भारनियमन वाढले, तर याबाबत काय नेमकं काय करायला पाहिजे?
आता तालुक्याचा सगळ्यात मोठा पक्ष म्हणजे प्रश्न म्हणजे म्हणजे रस्त्या संध्याकाळच्या वेळी आपल्या आया बहिणी बिबट्यापासून सुरक्षित नाही आणि दिवसाढवळ्या आमच्या मुली शिक्षकांपासून सुरक्षित नाही. म्हणजे आज हे जे लोन पसरले अख्ख्या महाराष्ट्रात बलात्कारांचे, विनयभंगाचे, अत्याचाराचे, हे लोन आमच्या तालुक्यातून धडकले. दोन तारखेला आपल्या जो घोडेगावमध्ये जो प्रचार प्रकार घडलाय, सतरा दिवसानंतर त्याची एफ I R झाली आणि तरी तो माणूस गायब आहे. म्हणजे हे काय चाललंय हे मला समजतच नाहीये. जर माझ्या भगिनी सुरक्षित नाहीये तर कुठल्या कुठल्या तोंडाने आणि कुठल्या क्षमतेने मी लोकांपुढे जायचं की बाबा तुम्ही मला मतदान करा. आपलं घर म्हणजे माझं तालुका, माझं हे गाव, घर, वाडी सगळं सुरक्षित पाहिजे साहेब. पहिलं असं नव्हतं.
नव्हतं, बरोबर.
पहिलं लोक दुसऱ्या मुलीला स्वतःची मुलगी समजायचे, प्रत्येकाच्या बहिणीला आपली स्वतःची बहीण समजायचे, दुसऱ्याच्या बायकोला आपली बहीण समजायचे, याप्रमाणे कार्य करायचे.
समजायचं
पण आज हे कार्यक्षमता कुठे चालली मला समजत नाहीये. राहिला प्रश्न बिबट्याचा, तर बिबट्याच्या प्रश्नावरती वेळोवेळी आवाज उठून उपयोग नाहीये. त्याबरोबर वन विभागाबरोबर संयोजित यंत्रणा राबवली पाहिजे. जिथे जिथे बिबट्याचा वापर होतो तात्काळ तिथे पिंजरे लावले गेले पाहिजे, त्यांना आवर घातला पाहिजे, त्यांच्यासाठी फेन्सिंग केलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी होतात ना. जर आपलं वन आहे, वनाचे जे प्रश्न आहेत, तुम्ही फेन्सिंग जर केले तर प्रश्न ऑटोमॅटिक मार्गी लागतील. बिबट्यांचा वापर कमी वा वावर कमी होईल.
वावर कमी
तुमच्या गायी तिकडे जातात, बकऱ्या चरायला जातात आणि त्यांचा माग घेत वास घेत ते बिबटे तुमच्या घरावर येतात.
घरात बरोबर
हे काय तुमच्या माझ्या वासाने येत नाही.
येत नाही,
काय झालंय की बऱ्याचशा गोष्टी खूप सोप्या आहेत. म्हणजे आपल्या तालुक्यातले प्रश्न काही मोठे नाहीत, छोटे आहेत, परंतु कधी ते सोडलेच गेले नाहीत. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला आहे. राहिला विजेचा प्रश्न. आज जर आपल्याकडे एवढं पाणी आहे, आपल्याकडे एवढं सोलर ऊर्जा होते, आपल्याकडे पवनचक्की आहेत, तर का देऊ शकत नाही आपण? आपण लोकांना फुकट वीज देतो. कुणी मागितली तुम्हाला फुकट वीज? कुणी नाही मागितली. लोक म्हणतात आम्हाला चोवीस तास वीज द्या, फुकट नको, आम्ही पैसे भरतो.
पैसे भरतो, बरोबर.
तुम्ही काय केलंय, लोकांना फुकटच्या नादावर त्यांच्या तोंडावरती पैसे मारताय आणि त्यांचा आवाज शांत करतात. पण ही जनता सु एकदम सुज्ञ आहे आणि ती तुमच्या पैशांचा तुम्ही किती वापर केला तरी दाबणार नाही. तुम्हाला त्याचं उत्तर मतदान भेटून नक्कीच देणार.
लाडकी बहीण योजनेचा काही परिणाम महाविकास आघाडी होईल का, काय वाटतं तुम्हाला?
लाडकी बहीण लाडका भाऊ कुठं होता हा माझा पहिला प्रश्न आहे की लाडकी बहीण आठवायला हे सगळे लाडके भाऊ होते कुठे पाच वर्षे? अडीच वर्षापूर्वी होता तेच सत्तेत होते आणि आजही तेच आहेत, फक्त त्यांनी त्यांच्या पक्षाचे चिन्ह वाटून घेतली. यात कोणी वेगळा नाहीये. अडीच वर्षापूर्वी जे आता मी लाडकी बहीण माझा लाडका भाऊ असं म्हणतायत, हे होते कुठे पाच वर्ष? पण निवडणूक तोंडावर आलेली असताना, शासनाकडे पैसे नसताना, शासनाच्या पैशाचे आरे माप उधळपट्टी चालू आहे आणि कोणत्याही लाडक्या बहिणीला फुकटचे पंधराशे नको आहेत, त्यांना त्यांचा गॅस सिलेंडर जो जुन्या रेटला होता साडेतीनशे तो त्या रेटनी द्या. जे खताची कोण अडीचशे रुपये होती ते अडीचशेनी द्या. तुम्ही त्यांचे खिसे कापताय, गळे कापताय आणि तेच पैसे तुम्ही त्यांना दान दिले म्हणून दाखवताय. आम्हाला तुमचं दान नको आहे, आम्हाला आमचा हक्क पाहिजे, तो हक्क द्या आणि तो पण सन्मानाने पाहिजे.
सन्मानाने पाहिजे.
आमची लाडकी बहीण शेतात गेली ना कांदे लावायला तर नऊशे हजार सातशे रुपये कमवते.
हा,
म्हणजे दोन दिवसात तर ते पंधराशे रुपये होतात आणि ते पंधराशे तिला हेल्पडा मारणी करत नाही ना कुठल्या बँकेमध्ये. कुणालाही भीक नको आहे, प्रत्येकाला सन्मान पाहिजे, हक्क पाहिजे आणि तो पण सुरक्षिततेच्या आत पाहिजे.
बरोबर. एक थोडा तिरकस प्रश्न आहे, म्हणजे जी चर्चा आहे बाहेर का तुम्ही आता समजा एक दोन तीन महिने झाला आला तिथं, किंवा याच्या आधी तुम्ही उपजिल्हा रुग्णालयात किट वाटलं होतं बघा, मी त्या कार्यक्रमाला होतो, सुरेश भाऊ होते, आपण फार सुंदर कार्यक्रम झाला.
हो.
तर त्याच्यानंतर तुम्ही मध्यंतरी गॅप पाडला, म्हणजे समजा तुमच्या कार्यबाहुल्यामुळे तुम्ही आला नसाल किंवा आदिवासी भागात काम चालू असेल, काही प्रसार माध्यमांना माहीत नसेल, पण तुम्ही आता साधारण एक महिना दीड महिना झालाय आंबेगाव विधानसभा मतदारसंघात ठाण मांडून आहे, तर नेमकं लक्षात लोकांच्या येत नाही का हे नेमकं अचानक कसे काय आले? तर अचानक आले का तुमचं पहिल्यापासून काम चालू आहे, काय मत?
मी अचानक कधीच आलो नाही. सोळा वर्षापासून समाजकार्य करतोय आणि आजपर्यंत आपल्या तालुक्यातला कुणीही कुणाचाही फोन आला, कुठल्याही गावाचा आला, कसला आला, कुठल्याही प्रकारची मदत लागली तर मी करत असतो. फक्त समाजकारणामध्ये याला जी लागते ना ती म्हणजे सरकारचे पैसे खर्च करायचे, स्वतःची ॲडव्हर्टाईज करायची. तुम्ही स्वतःचे खर्च करून सुद्धा स्वतःची ॲडव्हर्टाईज करत नाही.
नाही.
आता त्यावेळी तुम्ही योगायोगाने आला होता म्हणून तुम्हाला ते कळालं.
हा, कळालं. हा
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता तुमच्या तळ्यामध्ये चार मुलं मृत्युमुखी पावली होती, बरोबर ना?
हा निरगुडसरला. हम्म.
तेव्हा का कुठलं पत्र आले नाहीत? ही जी दडप म्हणजे ही जी भीती आहे ना, ही भीती तुम्ही सगळ्यांनी पहिली बाजूला काढा. ही जोपर्यंत भीती निघत नाही ना तोपर्यंत तुम्हाला माझं कार्य कळणार नाही. कसं होतं साहेब, सरकारच्या पैशातून काम करणे हे जनतेच्या सेवकाचं आद्य कर्तव्य आहे.
हम्म.
हे जनतेच्या सेवकाचं, सेवक म्हणतोय मी, तो सेवक मुख्यमंत्री जरी असेल तरी तो जनसेवकच आहे आणि हे त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आपल्या पैशातून काम करताना सुद्धा मी करत नाही, ते जनतेच्या पैशातून करून रोज पेपरला हेडलाईन असतात, लाडक्या बहिणींना हला, लाडक्या बहिणींना त्यांचा हक्क द्या, त्यांना पैसे काय करत नाही त्यांच्या पैशाची, त्यांना हक्क द्या, एवढंच माझं म्हणणं आहे.
तर एक शेवटचा प्रश्न विचारतोय. तर आता तुम्ही सध्या जोरात सगळीकडे तुमचा झंझावात चालू आहे, म्हणजे प्रत्येक गावात जाता, वाड्या वस्त्यावर जाता, लोकांच्या समस्या ऐकून घेता, यथाशक्ती स्वतःच्या कर्तृत्वातून स्वकष्टातले पैसे असत ते खर्च करता, हरकत नाही. पण काही लोकांमध्ये अशी चर्चा आहे, नेमकं आता वास्तव काय माहीत नाही, का तुम्हाला कोणीतरी कोणतरी इथं मतविभागणीसाठी पाठवले अशी जी चर्चा आहे, त्याला काय उत्तर आहे तुमच्या?
अशा लोकांची वैचारिक पात्रता तेवढी नसावी की चर्चा करू शकते, कारण की मतविभागणीसाठी इलेक्शनचे तिकीट भरताना लोक उभं करतात, इलेक्शन माहीतच नाही अजून होणार आहे का नाही होणार, ही पहिली गोष्ट. आपल्याला मतदारसंघ कोणाला मिळणार ते माहीत नाही, कोण कुठे जाऊन उभं राहणार ते माहीत नाही.
माहित नाही, माहित नाही,
आज जे इकडे आहेत ते भविष्यात उद्या तिकडे असू शकतात, जे तिकडचे इकडे असू शकतात, माहीत काहीच नाही.
असू शकतात.
पण मला सांगा काय होतं की कोल्ह्याला द्राक्ष काय असतात, आंबट असतात. जे लोक पदरमोड करून दुसऱ्याचं घर दुसऱ्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आणू शकत नाही ते अशा चर्चा करत राहतात. आणि अशा लोकांच्या चर्चेला मी काही महत्त्व देत नाही, कारण की अशा चर्चांच्या लोकांना, कारण त्यांना घरातही कोणी विचारत नाही, पण ते बाहेरून चर्चा करतात.
तर एकदम बघा, जे रमेश भाऊ येवले यांनी अत्यंत सडेतोड मुलाखत दिलेली आहे. म्हणजे कुठलंही बी मुलं ज्या किंवा कुठलाही बी त्याच्यात कोणाचं जे आहे जे असेल ते सरळ सांगितले आणि हे स्वकष्टातून तयार झाले. म्हणजे कुठली सरकारी योजनेचा फायदा घेऊन किंवा सरकारी योजनेचा स्वतःचा प्रचार करत नाही, स्वयंभू आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचा प्रचार चालू आहे. तर त्या पद्धतीने सगळीकडे त्यांना प्रतिसाद मिळतोय. आणि आता एक दोन तीन दिवसांनी समजा आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या पुण्यामध्ये मुलाखती आहेत, त्या मुलाखतीला तुम्ही जाणार?
अजून तरी मला काही मुलाखतीचं निमंत्रण मिळालं नाहीये.
हा हा
मी फॉर्म भरलेला आहे, पण निमंत्रण मिळालं तर मी नक्की जाणार.
जाणार. म्हणजे पक्षाचा आदेश सुद्धा ते पाळणार आहे. त्या पद्धतीने जे वरून रणनीती होईल त्या पद्धतीने होईल. फक्त त्यांचं म्हणणं आहे का उमेदवार शुद्ध चारित्र्यवान असावा, समाजामध्ये मिसळणारा असावा, ही त्यांची आट आहे. जर तसा उमेदवार दिला नाही तर ते त्यांचा समजा जे समर्थक आहेत त्यांच्याकडून म्हणणं समजून घेऊन आपली निवडणुकीची रणनीती ठरवणार आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंच.